सोलापूर महानगरपालिकेचे निवृत्त तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार हे सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याच्या बातम्या लागल्या. गुडेवार हे पद्मशाली समाजाचे असल्याने आणि सोलापूरमध्ये त्यांच्या नावाचे वलय असल्याने त्यांची चांगलीच चर्चा झाली. परंतु आता भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे यांच्यासाठी चंद्रकांत गुडेवार यांनी माघार घेत त्यांना पाठिंबा दिला आहे. यानंतर देवेंद्र कोठे यांनी गुडेवार यांचे आभार मानत केलेली पोस्ट याप्रमाणे: मोठी माणसं केवळ वयाने नाही तर त्यांच्या अनुभवातून, विचारातून आणि कृतीतूनही मोठी बनतात याची प्रचिती आज पुन्हा एकदा माजी आयुक्त आदरणीय चंद्रकांत गुडेवार साहेबांच्या निर्णयातून आली. गुडेवारांनी स्वतः शहर मध्यमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तो त्यांनी मागे घेत निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला. शहर मध्यसाठी माझ्या नावाला त्यांनी पाठिंबा दिला. इतकंच नव्हे तर इतरांनाही माझ्या नावाची शिफारस करण्यासाठी त्यांनी आवाहन केल्याचं ऐकून माझं मन भारावून गेलं आहे. माझ्या कर्तृत्वावर आणि कार्यपद्धतीवर त्यांनी विश्वास दाखवला याचा आनंद आहेच. त्यांच्या अनुभवांचा अमूल्य ठेवा, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचा आशीर्वाद मला पुढील वाटचालीसाठी एका अनमोल आधारासारखा ठरणार आहे. साहेबांच्या या सहकार्यासाठी मी नतमस्तक आहे आणि त्यांच्या विश्वासाचं चीज करण्यासाठी मी संपूर्ण प्रयत्न करेन हे वचन देतो. शेवटी त्यांचा माझा हेतू एकच होता, तो म्हणजे या मतदारसंघाचा आणि आपल्या सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सदैव झटीन याची ग्वाही देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.